काढलेत गोळे आम्ही रस्त्यात मी काय इकडून एक रस्ता रस्त्या इकडून तिसर ती काय थांबा ना आमकाल टाकी करून आम द्या ना इकडून नाही घेऊ इकडून इकडून हा बघ इकडून एक दोन ओके दुसरं आता हे सगळं नियोजन झालं पण सरकारच्या वतीनं सुद्धा तुम्हाला अजूनही आज सकाळी आलेले होते त्यामुळे होप्स आहेत की आता तुम्ही वीस तारखे जायचं म्हणून महाराष्ट्रात शंभर टक्के मुंबईला जाणार सगळा मराठा समाज म्हणून चाललोय पाठीशी उभारा एवढीच माझे मराठा जाईल <laughs> आरक्षण घेण्यासाठी जातोय आणि सगळा मराठा समाज सुद्धा सोबत येणार आहे जे पोरं मुंबईकडे जाणार आहेत त्यांच्या पाठीशी मराठा समाजानं ताकते उभारा तिकडे जर पोरांना काही त्रास झाला तर इकडच्या माता माऊल्यांनी आणि राहिलेल्या लोकांनी इकडच्या मंत्र्याच्या आमदाराच्या घरालाही मराठा बनवायचं शांत यापूर्वी तुम्ही या आंदोलनाच्या संदर्भात निर्माण उद्भवणारे धोके किंवा अडचणी या संदर्भात सांगितलं होतं डिझेल पेट्रोलचा विषय सांगितला होता किंवा कोणीतरी कि मध्ये घुसण्याचा प्रकार करेल काहीतरी त्रास देईल त्याच्यानंतर महिला सुरक्षेचा विषय आहे या संदर्भात सगळं तुमचं नियोजन काय त्याचा आमचे लोक आमच्या नजरेनं लक्ष ठेवणारे बारकाईल आपल्या आसपास कोणी काही आहे का, का? आमची जी हद्द आहे आम्ही ज्या रोडवरती येत किंवा ज्या ठिकाणी आंदोलनाला बसलो तेवढाच एरिया आमचा त्याच्या आत काहीही होणार नाही त्याच्या बाहेर दहा फुटावर झालं तरी आम्हाला देणं घेणं नाही त्याचा आंदोलन कशी आणि त्या आंदोलनाचा काहीही संबंध नाही ते कोण आहे ते सरकारने बघायचे आणि त्यांना तिकडे जाऊन देत याच्यात जर कोणी बोट लावायचा प्रयत्न करत असला तर सगळ्यांनी मिळून त्याला पोलिसाकडे धरून द्यायचे कारण ते आपलं नाहीचे ते नाश करायला आले नाही तर प्रसिद्धी कामायला आले किंवा त्याला स्वतःचं नाव मोठं होण्यासाठी जातीचं वाटलं झालं तरी चालतंय पण फक्त स्वतःच नाव मोठं झालं पाहिजे म्हणून स्टंट करायला आणि टीव्हीच्या दिसण्यासाठी टीव्हीच्या बांधवांच्या दिसण्यासाठी ते स्टंट करायला येणार असला तो बी आमचा नाही कारण इथं जात मोठी झाली पाहिजे तू नाही तुझं नाव नाही तुझी प्रसिद्धी प्रसिद्धीचा हाव नाही तुला काय नेता फाता व्हायचा असं माहीत नाही पण इथं नाही तिकडं दुसरा उद्योग कर काही आणि मग नेता होय नाही तुला काय व्हायचं तू इथं जात मोठी आहे इथं प्रसिद्धीची हाव करायची नाही कोणी स्टंट करायचा नाही त्याच्यात टी व्हीला येण्यासाठी किंवा सरकारकडे दिसण्यासाठी इथं स्टंट करायचा नाही तो आंदोलन आपल्याला सगळ्यांनी मिळून धरून द्यायचं मग कोणी मी असलो तरी नाही तर मुंबईमध्ये उपोषणासाठी ओबीसी आंदोलनासाठी ओबीसी मागणी केलेली आहे आणि मंत्री छगन भुजबळ असं म्हणाले की जर त्यांना परवानगी द्यायची असेल तर आम्ही पण तिथं जाणार नंतर नाही का त्याला असं लोकांना करायला लागले तुला मनात काहीच कळत नाही दुसऱ्यांचा भाग तू घेतो कांदा चो काय रेडपट डोकं खरं त्याच नका हेच होत त्याला काय आता हा मला ऑपोशन करायचं त्याला करायचं जासी नाही कुठ कुठे ऑपोशन सोपं असतं का चौकून तू तो केलेला आहे का हो ना सगळं देतो सोडून आम्ही कार्यक्रम केला मी जरा टपर घे राहीन का मला दिवस बरोबर भरभरात डोके रोबाच करायचं आम्ही करतो तसे मला दिवसभर तू तुरा टांगड्या करून काही करत आम्ही परवानगी घेतली ना हे बघा त्यांना अधिकारी परंतु मुद्दाम जाणून बुजून करणं हे चांगलं मराठ्यांनी काही केलं म्हणजे तुम्हाला करायचंय म्हणजे तुम्ही जाणून बुजून करणं हे जाणून बुजून चांगलं गेला लोकशाही म्हणलं जात नाही किंवा याला समानताही म्हणला जात किंवा समता सुद्धा म्हणलं जात माणसाला कळायला पाहिजे यका एकाच झालं एकान करा ते केलं म्हणून आणि मराठी जर तुम्ही जिथून पुढे काही करायला लागले आणि मराठी जर तसं करायला लागले तर तुमचा जिथं मंडप असेल तेच मंडप मी म्हणून टाका जमन करा मग पण का सहन तुम्हाला आता आमचा आरक्षण गुंतलंय म्हणून आम्ही तुमचं सहन करतोय आता कधी कधी तुमच्यावर तशी वेळ आली आणि तुम्हाला आंदोलन करायची वेळ आली मराठी मोकळी झालेले जो समजा मग आम्ही चौखून मंडप टाकलं जमन का तुम्हाला असं नाही चालत एकमेकाला क्रॉस चालून विरोध <pl> करून <minoritylish> नाही चालत त्याला कवा कळ ते कळवा त्याला त्याला ते लयच मोघम कामातून गेले सोबतच असं आहे की आकड्यावरून सध्या प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे की खरंच आकडा काय तुम्ही तीन कोटी सांगताय तर वास्तविक तीन कोटी मराठे तिथपर्यंत येतील का मराठ्यात जी आरक्षण मागणारे मराठे त्यांची संख्या किती त्यातली येणार किती जी नोकरीवर आहेत ते किती असे आहेत तर बद्दल कन्फ्युजन आहे सगळ्यांना काय आकडे तुम्हाला काय करायचं आमच्या आकडे आमचा आकडा काय असो तुम्हाला आकड्याचं करायचं तुम्ही काय गणिताचे मास्तर होते का दिसतरच काम नाही करायला पाहिजे ना विचारणार कोण आहे मला माहिती गणितच हुकत आहे देऊ म्हणून मध्ये गेलाय देऊ उगत मध्ये जाऊन आला का कांदे खुंदे खातो कोम गणित हुकला म्हणून स्वतःचे कुटुंब सुद्धा अडचणीत आणलं ते त्याच्या सुद्धा आता नोटीस आली याच्या अकरा ताळेपणा वागण्यामुळे कुटुंब सुद्धा अडचणीत आणलं सगळा मराठा समाज आणला सगळा ओबी समाज आणला आता कुटुंब आणलं याला आकडे येत नाही परंतु आरक्षण असलेला मराठा या आंदोलनात सहभागी होणार आरक्षण नसलेला आणि सगळे मराठी एकटेच पाच सहा कोटी एकटेच तीन कोटी माझ्या मुंबईत मुंबईतला सव्वीस जानेवारीला मुंबईत मराठी किती आहेत फक्त मोजा आणि मोजाला त्याला पोलावर उभा <laughs> ला। करा लाकडे त्याला आरटीओ करायची असं वाजत त्याला कळत कशी असते आता एक शेवटचा प्रश्न असा आहे की हे सगळं निघाल्यानंतर तुम्हाला जर कुठेतरी अडवलं तर काय बस काय आली ते लोकशाहीनं अधिकार दिला तुम्ही शांततेत आंदोलन करू शकता देशातलं सगळ्यात मोठं आंदोलन आमरण उपोषण म्हणजे शांततेत मी आणि माझा मराठा समाज उपोषण करायचा तुम्ही कस जाऊ जवणूक म्हणतो जाऊ नको म्हणला तो आईकडच्या घराली ये आम्ही कसं काय नाही जाऊन मुंबई का आमची नाही का बघा तुम्ही मुंबईत मराठी सव्वीस जानेवारीला मोजा मराठे आमरण उपोषणाला जाणार येताना आरक्षण घेऊन येणार सरकारनं त्यांचं त्यांनी बघावं आम्ही वीस जानेवारीला मुंबईच्या तयारी निघालो सगळ्यांना महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला विनंती आहे तुम्हाला हे वेळापत्रक सोशल मीडियाच्या माध्यमातून टाकलं जाईल मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातूनही तुम्हाला मिळाले त्याच्यात जर काही ऐकायला नाही आलं तर पुन्हा एकदा अठरा तारखेला पुन्हा एक मोठी प्रेस घेऊन पुन्हा काही दुरुस्त्या याच्यात कारण पण याच्यात कसलाही बदल होणार नाही हे मुक्काम आता फिक्स झाले ज्या ज्या ठिकाणी मुक्काम आहेत त्या त्या बांधवांनी आता तयारी लागावं सगळ्यांना वेळापत्र पत्रकाचा प्रोग्राम टाकल्यात येईल आणि महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला विनंती एवढ्या वेळेस स्वतःच्या लेकराच्या न्यायासाठी शेवटचा घाव घालायचा शांततेत सगळ्यांना मुंबईकडे चला कोणीही घरी राहू नका वीस जानेवारीला अंतवाली सोडायची सव्वीस जानेवारीला अमरण उपोषण मुंबई सुरू झालंच पाहिजे चारही बाजूंना मराठी शांततेत येणारे आमरण उपोषणाला बसणारे दोन्ही ग्राउंड मराठ्यांनी मागितलेले आणि त्या दोनही ग्राउंडवर आणि मिळेल तितके ग्राउंड जवळपास तसे सत्तावीस ग्राउंड आपण मागितलेले की आपले लोक सगळ्यांना ते लागणार आहे आणि सरकारलाही विनंती आम्ही शांततेत आंदोलन ला आलो पुन्हा आंतरवालीचा प्रयोगाच्या भानगडीत पडू नका अंतरवालीसारख्या तुम्ही कधीच राजकीय जीवनात दिसणार नाहीत इतकी भयान तुमच्यावर वेळ येईल त्यानंतर एवढं लक्षात ठेवा आणि मराठ्यांनी मुंबईकडे शांततेचा एक धन्यवाद तुम्ही शांततेच्या मार्गाने शांततेनं मुंबईला निघाले पण या दरम्यानच्या काळामध्ये वाहतूक व्यवस्था विस्कळीत होईल कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल याचा विचार तुम्ही करणार नाहीत का वाहन पण झालं काय दिसतो येतात त्याच्यामध्ये नाही केवळ तुमची वाहनं ही त्या रस्त्यावर असणार नाहीत तर दररोज दळणवळणासाठी लोक पुणे मुंबई किंवा मुंबई औरंगाबाद किंवा बीड असा सगळा प्रवास असतो ना लोकांचं जगण जीवन असतं ना ते सगळं विस्कळीत होईल ना एवढ्या मोठ्या संख्येने नंतर त्याचा विचार तुम्ही करत नाही का हा एक साहजिक प्रश्न असतो आणि त्या निमित्ताने कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल वाहतुकीचा प्रश्न निर्माण होईल त्याची झळ सर्वसामान्य बसेल याचा विचार केला नाही उद्योग धंदे देखील ठप्प होतील असं काहीचं आमचाच उद्योग बंद पकडा <laughs> आणि हे बघा रस्त्यात त्यांची वाहतूक ठप्प होईल बसत नाही ना समजा आता बीडचं उदाहरण दिलं तुम्ही बीडच्या अलीकडून वाडळ शिंगवून पेंडगाव मारे गेले तर पाच किलोमीटर जाता तुम्ही पलिपूर तसं मुंबई जायचं त्याला पर्याय रस्ते भरपूर आहेत ना आमच्याच रस्त्यावर तुमची वाहतूक उताला लागली होईल तुमच्या वाहते जळाले का तिकडे रस्ते सगळे आम्हा येऊन जायचं तिथं तुमचं ठप्पच व्हायला लागलं तुमचं जळायला तुमचं इकडंच होतं आमच्या तिकडं आमच्या रस्ते जायच त्या रस्ते आम्ही वावरण चाललो तरी तुम्हाला जा <coughs> तरी तुम्ही म्हणतात तिकडं काय दिवस रानात काय दिवस तिकडे आता आम्ही एका रोड चाललो ना लयमो रोड आहे एक दोन रोड वाळा पलीकून तिकडून वाळा इकडून आम्हाला मोकळा पाटांगा हिंडून द्या तिकडं जाऊन काना काना पैप जातो आणि लवकर जातो एक दिवस वळा ना पलीगुण काय फरक पडतो का किती मोठे रस्ते आहेत आम्हाला नवा द्या एवढे बार डांबरी तुम्ही जुन्या जा ते जुने आहे ना एकदा काय म्हण कोणतं म्हणते त्याला पुणे ते लोणाल मधून नाही आम्हाला पाहिजे एवढं तुम्ही किती झेंडा कर <laughs> <बोल> <laughs> <ना>, तुम्ही <laughs>